श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
राम भक्त हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. ब्रह्मादिकानुलंग पूर्ण एवढा प्रयत्न केला धारुण शेकी सावध लक्ष्मणे अद्यापि जाण होईना.
हो, या ठिकाणी असणारे संपूर्ण चिंता दूर झालेले आहेत. त्या ठिकाणी असणारा बरं का सुषेण चिंता दूर झालेले डॉक्टर. अरे या ठिकाणी असणारा मी या ठिकाणी प्रयत्न केला परंतु लक्ष्मण सावध होत नाही, काय झालं असेल बरं?
ऐसे सुग्रीवा देखता स्वा देखता स्वामी रघुनाथ ऐकता वलगलो मी तस्तता स्वमित्रा ते उठविन.
अ, मी मोठ्या आवेशाने सांगितलं होतं की या ठिकाणी लक्ष्मणाला ताबडतोब उठवतो, परंतु असल्याला मला माझा अहंकार या ठिकाणी जडला गेलेला. सुषेणजी बोलू लागलेले आहेत.
ऐसे बोल बोलून पाठविला वायुनंदन महाविघ्ने जिनोन पर्वताचे जाना नेला.
अ, एवढ्या मोठ्यापणाने सांगितलं आणि रामाने माझ्या शब्दावर विश्वास ठेवून त्या हनुमंताला त्या ठिकाणी पर्वत आणायला पाठवलेला. हनुमंत या ठिकाणी औषधी घेऊन आलेले आहेत, परंतु काहीच उपयोग झाला नाही.
औषधी संभार सगळा अंगे पिळोनिया वहिला गाही रस ओतिला तो व्रता झाला प्रयत्न.
अरे या ठिकाणी असणारी माझी डॉक्टरची पदवी काही जाळायची का? अरे नाना प्रकारे या ठिकाणी प्रयत्न केले, जशा प्रकारे असणारे ती औषधी घ्यावी लागत होती ना, ती औषधी घेतलेली आहे. औषधाचा चूर्ण असणारा त्या ठिकाणी बारीक केलेला आणि तो असणारा जो काही रस आहे ना त्या लक्ष्मणाच्या शक्तिबळावर सोडला, परंतु लक्ष्मण सावध होत नाहीये. आता काय बरं करावं?
तरी वैद्य कलटिक झाले शास्त्र व्रत रचिले शिष्टाचारा दूषण आले काय झाले मजन कळे.
अ, काय झालं काहीच कळत नाहीये. अरे शेवटी असणारा माझ्या असणाऱ्या डॉक्टरच्या असणाऱ्या पदवीवर संदेह निर्माण होतो की काय? या ठिकाणी असणारा चिंता दूर असणारा सुषेण विचार करतोय, काय झालं असेल बरं?
नाही रसायन चुकले धातुशांतर नाही पडिले नाही अनुपान चुकले नाही सांडिले क्रियेसी.
अ, अरे या ठिकाणी कसल्याच प्रकारचा असणारे क्रिया चुकलेली नाहीये, कसल्याच प्रकारचा असणारा बघा या ठिकाणी नियम चुकलेला नाहीये, परंतु असणारा मला यश का बरं येत नाहीये, का बरं लक्ष्मण उठत नसाल, अशा प्रकारे चिंता दूर झालेली आहे.
पुढील वाचक महादेव महाराज तांदळे आणि सूचक नारायण गुरुजी. आणि जे बाहेर गावाहून आलेले वाचक सूचक कोणी विसरलं जर असेल तर क्षमा मागतो.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
आता सेवा संपत आलेली आहे, माफी असावी.